नित्य रामनामाचं स्मरण करा. काळ लेखा करीत बसलेला आहे, हे तुमच्या ध्यानात असू द्या. सकाळी येऊन वासुदेव हे सांगायचं आणि हे सांगत असताना प्रत्येकाला याची जाणीव व्हायची. सकाळच्या प्रहरामध्ये काम करत करत कानावर यांचे शब्द पडायचे आणि सर्वांना याची अनुभूती दररोज केली जायची. पण सर्वजण कामाच्या व्यापामध्ये आपण हरिपाठ दररोज म्हणतो, काकडा दररोज म्हणतो, मात्र फरक किती बसतो? आजच्या सारखाच तोही का. जो खरा साधक असतो, काहीतरी पूर्व पुण्य गाठीला असतं, त्यालाच एकदा सांगितलं तरी त्याच्या वचनाचा प्रभाव पडतो. पण आपल्यासारखेच्या जन्माच्या जन्म जातात, पुन्हा पुन्हा याच्यासाठी ऐकावं लागतं. बाबा मागचं नाही ध्यानात राहिलं, आता तरी ऐक. याच्यासाठी वासुदेव यायचं. वासुदेवाचं झालं, नंतर एक माणूस असा यायचा, तो झाडावर जायचा. झाडावर उंच जाऊन दारा खाली, झाडाच्या खाली एक भलं मोठं संगीन असं एक घोंगडी चव्हाळ काहीतरी ताट म्हणा मोठं ठेवायचं आणि झाडावर जाऊन संतांचं चरित्र एक उपदेशात्मक अशा प्रकारचं गीत तो गायचा. त्याचं नाव आहे पिंगळा. आणि हे पिंगळा काय करायचा, हा सुद्धा समाजाला जाग करण्याचा.
हा पिंगळा मादानी बोल बोलतो ऐका, पिंगळा मादानी, पिंगळा मादानी बोल बोलतो ऐका, पिंगळा मादानी,
पिंगळा मादानी बोल बोलतो ऐका, पिंगळा मादानी, पिंगळा मादानी बोल बोलतो ऐका, पिंगळा मादानी.
फिरतो ऐका, ऐका दादानो, ऐका दादानो.
एका जनार्दनी आमचे काय जाईल, एका जनार्दनी आमचे काय जाईल. पिंगळा पिंगळा हो
काय सुंदर. सर्वांनी एकदा महाराजांसाठी आणि मदंगाचार्यासाठी टाळ्या वाजूया. कारण का दुसऱ्याला चांगलं म्हणल्याच्या नंतरच आपल्या घरी चांगलं जन्माला येतात बरं लेकरं. कोण केव्हा आहे मी लक्षात घ्या, तुम्ही जे देसाल तेच मिळत असेल. हरिपाठामध्ये सुद्धा आहे, दिदल्या वाचून फळ प्राप्ती करायची. कोणालाही चांगलं म्हणा, तुम्ही वाईट बोलला तुम्हाला वाईटच शब्द ऐकायला भेटतील. कोणाचं कौतुक करा तुमचं सुद्धा कौतुक होईल. कोणाचा सत्कार करा तुमचा सुद्धा एक समाजामध्ये सत्कार झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सुंदर अशा प्रकारचं वातावरण. आणि हा सकाळच्या प्रहरामध्ये येणारा पिंगळा सुद्धा सर्वांना सांगायचा, तुम्ही सर्वांनी भान ठेवा, काळ दारात बसलेला आहे, तो सर्व गठोडे बांधून जाणार आहे. सर्व सावध राहा. हा मानव देह जो मिळालेला आहे याच्यामध्येच हित करण्याचा चान्स आहे, संधी आहे. हे सर्वजण सांगत सांगत ज्यावेळेस येतात, त्यानंतर आमचे वारकरी संप्रदायामधले अनेक संत सुद्धा जोग्याच्या रूपाने येतात आणि सर्व समाजाला उपदेश करतात. ते अभंगाचं पहिलं चरण.
जग जोगी जग जोगी जागे जागे बोलती, जग जोगी जग जोगी जागे जागे बोलती.
जागे बोलती. जग जोगी जग जोगी जागे जागे बोलती. जाग जगदेव राखे काही राय. जागे जगदेव राखा काही भाव.